केवळ आजच्या कार्यक्रमामध्ये नव्हे तर प्रत्येक कार्यक्रमा आणि उपक्रमामध्ये अशीच राहणार आहे. हात वर करून आपण सर्वांनी ताईंना याची ग्वाही देऊयात. सातारकर, तुमच्या सर्वांसाठी ही विनंती, तुमच्यासाठी असेच एकापेक्षा एक सुंदर इव्हेंट शिवानीताई कायमच घेऊन येत असतात आणि त्यांच्याविषयी आपण सर्वजणच ऋण व्यक्त करूयात. विनंती आहे शिवनेरी गण
सर्वांना माझा नमस्कार. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांचेच ते 13वे वंशज खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांना सर्वप्रथम माझा मानाचा मुजरा. या ठिकाणी आपण खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले मित्र समूह आयोजित छत्रपती दहीहंडी महोत्सवासाठी जमलो आहोत. तुम्ही सर्वजण या ठिकाणी एवढ्या मोठ्या संख्येने जमलात त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते आणि तुमच्या सर्वांचा असाच प्रेम माझ्यावर आणि महाराजांवर राहू दे हीच सदिच्छा व्यक्त करते. धन्यवाद.
जवळवाडी येथील हे सुप्रसिद्ध गोविंदा पथक, भैरवनाथ गोविंदा पथक आपल्या सर्वांच्या समोर तालीम संघावर 8 थर लावण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. 4 थर पूर्ण झालेले आहेत. आपला तोल सांभाळत शिस्तबद्धरित्या या ठिकाणी कौशल्यपणाला लावत मानवी मनोरे तुमच्या सर्वांच्या साक्षीने उभे राहत आहेत. अनेक जणांचे मोबाईल हा सुंदर क्षण आपल्या मोबाईलमध्ये कॅप्चर करण्यासाठी आणि झेंडा धरलेला जो युवक आहे त्याला थोडीशी विनंती आहे, पाठीमागे सरकून थांबा. हा अयशस्वी प्रयत्न भैरवनाथ गोविंदा पथक जवळवाडी यांचा. आणि यानंतर श्रीकृष्ण गोविंदा पथक, आपल्याला विनंती आहे मैदानाच्या मध्यभागी त्वरित या, वेळ घालवू नका. भैरवनाथ गोविंदा पथकाचा हा सुंदर सातव्या थरावरील गोविंदा छत्रपती दहीहंडी फोडण्यासाठी प्रयत्नशील.
व्यवस्थित.
क्रेन ऑपरेटर आपण लक्ष द्यायचंय.
व्यवस्थित चला प्या.
सातव्या थरावर हंडी फोडता येईल अशा पद्धतीनं क्रेन ऑपरेटर आपण सहकार्य करायचंय.
शिस्तात उभा राहा.
सातव्या थरावरील हा गोविंदा या ठिकाणी हंडी फोडतोय. अरे बोल बजरंग, अरे बोल बजरंग. अभिनंदन शिवनेरी गोविंदा पथक.
शिस्त दुसरा.
अतिशय सुंदर अशी ही त्यांची मानवी मनोऱ्यांची रचना. अध्यक्ष मनोज भाऊ शेंडे आणि शिवानीताई यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी ही विजेती ट्रॉफी आणि रोख बक्षीस या ठिकाणी प्रदान करण्यात येत आहे. शिवनेरी गोविंदा पथक यांना विजेती ट्रॉफी आणि 3,33,333 रुपयांचं पारितोषिक मान्यवरांच्या शुभ हस्ते प्रदान केलं जात.